धरणगाव येथे स्मार्ट गर्ल्स कार्यशाळा संपन्न, भारतीय जैन संघटनेचा उपक्रम. धरणगाव येथे भारतीय जैन संघटनेचे 2 दिवसीय स्मार्ट गर्ल्स कार्यशाळेचे समापन एक्स येथील श्री दिगंबर जैन मंदिरात रविवारी तारीख 17 ऑगस्ट 2025 रोजी संपन्न झाले. या 13 ते 19 वर्ष दरम्यानच्या 27 मुलींनी सहभाग घेतला. समापन समारोह प्रसंगी आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष आर्ट्स कॉमर्स सायन्स महाविद्यालयाचे सचिव डॉक्टर मिलिंद डहाळे होते. प्रमुख अतिथी भारतीय जैन संघटनेचे विभाग अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत डागा, तसेच प्रशिक्षक नितीन पोहरे, जिल्हा अध्यक्ष निर्मल बोरा, जिल्हा सचिव दर्शन देशलहरा, श्री जैन संघाचे अध्यक्ष सुमित संचेती, दिगंबर समाज अध्यक्ष राहुल जैन, प्रतीक जैन, मूर्तीपूजक संघ सदस्य सुशील कोठारी, बीजेएस धरणगावचे अध्यक्ष निलेश ओसवाल, उपाध्यक्ष आकाश कुमट, सचिव मयूर चोपडा, एरंडोल अध्यक्ष सागरमल ओसवाल, वरिष्ठ पत्रकार कडू आप्पा महाजन, प्रवीण कुमट, अलोक कुमट आदी मंचावर उपस्थित होते. प्राध्यापक चंद्रकांत डागा म्हणाले, संस्थापक शांतीलाल मुथा हे आपल्या सखोल अभ्यासाद्वारे समाजाच्या आवश्यकतेनुसार कार्यक्रमात बदल करून समाजापुढे आणत आहे. त्यापैकी स्मार्ट गर्ल्स हा एक कार्यक्रम होय. या कार्यशाळेत मुलींची स्वची ओळख, विचार करणे, निर्णय घेणे, नातेसंबंधातील संवेदनशीलता, समाजाप्रती जागरूकता आणि नैतिक क्षमता विकसित केल्या जातात. तसेच संघटनेचे सुरू असलेले फाउंडेशन प्रोग्राम, परिणय पथ, दिल का जिक्षा, अल्पसंख्याक आणि MSME आदी कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. प्रशिक्षक नितीन पोहरे यांनी स्मार्ट गर्ल हा शांतीलाल मुथा यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आपल्या मुली या आनंदात राहाव्यात, त्यांना कोणतीही परेशानी होऊ नये या उद्देशाने तयार केलं जाते. याचे एकूण 8 सत्र आहे. शेवटच्या सत्रात मुलीच्या पालकांनाही बोलवले जाते. निर्मल बोरा, निलेश ओसवाल, कडू अप्पा महाजन यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर मिलिंद डहाळे म्हणाले, शांतीलाल मुथा यांच्याकडे व्हिजन आहे. किल्लारी भूकंपातील 1200 विद्यार्थ्यांचे पुनर्वसन पुणे येथे त्यांनी केले. तिथे शिकलेला सपकाळे नावाचा विद्यार्थी माझ्या संस्थेत फिजिकल डायरेक्टर पदाच्या मुलाखतीसाठी 4 वर्षापूर्वी आला होता. तो शिरपूर कॉलेजला कार्यरत आहे. संघटनेच्या कार्याला मी सॅल्यूट करतो. इंग्लिश मीडियम स्कूल संघटनेने सुरू कराव्यात ही अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. सूत्रसंचालन गीतेश ओसवाल तर पंकज दुगड यांनी आभार मानले. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.